काय आहे ग आज श्रेया? अगं, आज आपल्या शाळेत हळदी कुंकुवाचा कार्यक्रम आहे. सर्व बायकांनी यायचं बरं का. चला चला ग सगळ्यांनी सोगाव पूर्वच्या मराठी शाळेत जाऊया. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोगाव पूर्व येथे तुमचे स्वागत आहे.
फोटो नाही माझा
तेवढं आहे ना, तुम्ही जायची काढायला.
मी आहे साधी, मला नाही येत, मी आहे साधी. केशव पाटलांचं नाव घेते सगळ्यांच्या आधी.
वान घेते साडीच्या घोळात, गोविंद पाटलाचं नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात.
सासर आणि माहेर, रेवणनाथ पाटलांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
चिटकून घ्यायचं.
हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, श्रीराम पाटलाचं नाव घेते सर्वजण ऐका.
छान छान घेतलं, छान.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, अमोल पाटलांचं नाव घेत अमोल पाटलांसाठी माहेर मी सोडले.
घ्या आजी, घ्या घ्या. तुमच्या काळातलं, तुमच्या काळातलं घ्या.
जाते पंढरपूरला, जाते पंढरपूरला घालते परदेशाना, जाते पंढरपूरला घालते परदेशाना, परदेशांना घालताना वाजले एक. भालचंद्र पाटलाचं नाव घेते तुकाराम नेव नेव काय तुकाराम
टाळ्या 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 वाजवा, टाळ्या द्या आजींकडे.
तुकाराम महाराजाची लेक. आबाळा एवढे आबाळा एवढा कागद, समुद्रा एवढी शाई, संभाजी पाटलाचं नाव घेते मी अभिषेक शिवानीची आई.
राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, पोपट पाटलाचं नाव घेते ते तेज माझ्या कुंकावर.
अरे वा वा वा.
पाच पांडव, सहावी द्रौपदी, आठवा कर्ण, कांतीलाल पाटलाचं नाव घेते, लक्ष द्या पूर्ण.
पुढे धरा की माईक.
टाळ्या वाजवायचं काम करा.
बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, राहुल रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
जेवढे येते तेवढे.
माते वंदन करते तुला. सुनील पाटलांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
जवळ पकडा थोडा माईक.
पालन केले पित्याने, पोषण केले मातेने, गणेश पाटलांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल. भागवतरावांचं नाव घेते कुंकू लावते लाल.
आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, तानाजीरावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
लावा तुझे कुंकू त्याच पल्ला म्हणते, भारतराव माझे पती, सांगा भाग्य माणूस. श्रीकृष्णाचे रास खेळे गोपिकेचे मेळी, विशाल साहेबांचे नाव घेते हळदी कुंकाचे.
सारच गेलं बदलून, माझं नाव नावही नवं, ज्ञानेश्वर रावांनी दिला मला.
हे शिकल्या सगळ्या झाल्या.
कुंकू लावते लाल त्याच पडला मोती, परशुराम माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
म्हातारे तुमच्यापासून किती म्हातारे आहेत ह्या?
आलं का माझं आलं का पण चांगलं
त्या काय म्हणतात, म्हातारा म्हातारा कशाला घ्यायचं?
नाही घ्यायचं वय आण आली का चांगली.
भरताने नाकारले, उत्तम पाटला जीवावर सौभाग्य स्वीकारले.
इंद्राजीने राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, नवनाथ पाटलांचं नाव घेते प्रेम्या प्रेमापेक्षा भक्तीने. आकाशामध्ये चमकतो तारा, अंगठीमध्ये चमकतो हिरा, नवनाथ पाटील हात दागिना खरा.
अजून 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 तीन घ्यायचं आकाश.
सागवणी टेबलावर रुमाल टाकते विणून, नवनाथ पाटलांचं नाव घेते आग्रह केला म्हणून. महादेवाच्या पिंडीला वेल वाहते वाकून, नवनाथ पाटलांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
अजून एक एक राहिला, एक एक
महादेवाच्या पिंडीला वेल वाहते ताजा, गोविंद पाटलाचं नाव घेण्या पहिला नंबर माझा.
घे घे, दोन तीन घे पटकन, पटपट घ्यायचे.
राजहंस पाखराचे गुंजे गुंजे डोळे, उत्तम पाटलाचे नाव माझ्या हृदयात खेळे. राजहंस पाखरू शिवनेरी किल्ल्यात, टिंबांचं नाव उत्तम पाटलाचं नाव घेते सोलापूर जिल्ह्यात.
ते काय
राजहंस पाखरू खिडकीच्या हवेला, लक्ष्मण मांढरेंनी कन्या दिली नवनाथ पाटलांच्या शिवेला.
खाली धरती वर आकाश, यशो
सेवा करते का?
मग काय शेवाच आहे की.
पाटलांचा फोटो पंढरपूरच्या नकाशात.
हा? अगं चारशे.
ह्यातच सेवा, ह्यातच सेवा.
हा, हातच आली सेवा ग.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, सुनील पाटलांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुनील पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
आतघर मधघर मधल्या घरात पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशीवर ठुशी, ठुशीत हिरा, नवनाथ पाटील चमकतो हिरा. आतघर मधघर मधल्या घरात पलंग, पलंगाव बशी, बशीत कप, कपाट घड्याळ, घड्याळात वाजली एक. लक्ष्मण मा नवनाथ पाटलांचं नाव घेते लक्ष्मण मांढऱ्याची लेक. सासू माझू सासू माझी मयाळू, सासरा माझा हौशी, आणि नवनाथ पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंका दिवशी.
आंटी हरल्या का गया पिवळ्या साडीवाल्या?
काय माहित नाही. मी आहे तसं ठेवलं, चालू ठेवलं व्हिडिओ. बंद कर. मॅडम, युट्यूबला पाठवण्यात.
चालू कोणाला काही दिसत नाही. तिथं चालू असतं, इथे केलं की बंद असतं. ए, आल्या बघा सगळी तिथं.
श्रेया श्रेया श्रेया.
कुठं? माझ्या मी तर बंद करत नाही. दोन मिनिटाचा चालू आहे माझा. दोन मिनिटाचा चालू का?
सगळं काळ काळ.